शिवी. तीन बोटात बसते एवढ्या अक्षर घ्या. महागणाधिपते नमः. सुपारीवर अक्षर टाका. महागणाधिपते नमः. आसनार्थे अक्षदां समर्पयामि. सुपारीला साधं पाणी घाला. शुद्धो स्नानं समर्पयामि. जनी जनी आले ते पंचमृत नाही इकडे तिकडे पंचमृत द्या. सुपारीला पंचमृत घाली चला टाका पंचमृत बोटाने. पयधती मधु शर्करा हा पंचामृतम मया नित्यं मधु शर्करा जाऊ द्या पुढे पयधती मधु शर्करा हा पंचामृत स्नानांते स्नानं समर्पयामि. इथं आहे का पांगवानी कुणीकडे? पयधती मधु शर्करा हा पंचामृतम मया नित्यं मधु शर्करा खंड खाद्यानि पंचामृत स्नानं समर्पयामि. टाकलं पाणी पंचामृत सगळ्यांनी. परत सुपारीवर पाणी घाला. महागणाधिपतये नमः. शुद्धो स्नानं समर्पयामि. सुपारीला ह्या बोटाने गंध लावायचं. कोणत्या? त्या चंदनस्य महापुण्यं पवित्रमापदा हरते वसते सुखसंपदा. चंदनं समर्पयामि. गंधास्पांतो सुमंगलंचास्तु. सुपारीला हळदीच टिपका द्यायचा एक. हरिद्राणि कामना दिवे चंदनं समर्पयामि. सुपारी पुढे साखर प्रसाद काय आणलेला आहे ते ठेवा. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. खारीक वाटी सुपारी हळकून बदाम पंचखाद्य नैवेद्यम समर्पयामि. नमस्कारं करोमि. आणि या पूजा प्रत्येक जणांनी आपापल्या आपापल्या तांब्यामध्ये एक एक फुल पुष्प आणि पान बहुधा नमस्तू आहेत का फुलं? तांब्याला हात झाका. गंगे चैव यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जल्यं संसन्निधिं कुरु. कलशराज देवताय नमः. प्रीत्यर्थ तीन बोटात बसते एवढ्या अक्षर कलशामध्ये टाका. वरुणराज देवताय नमः. अक्षरास पांत्वा टाका कलशामध्ये आपापल्या अक्षरास पांत्वा विश्वमस्तु. प्रत्येकाच्या कलशामध्ये साखर टाका थोडी. शर्करा हा नैवेद्यम समर्पयामि. ह्या शेजारी साखर उसने नाही हे टाका. शर्करा हा नैवेद्यम समर्पयामि. परत पाणी टाका कलशामध्ये. शुद्धो स्नानांते स्नानं समर्पयामि. तेच पाणी घ्यायचं त्याच्यात सोडायचं. शुद्धो स्नानं समर्पयामि. बोट ओलं करायचं, ओलं गंध करायचं. मी सांगन त्या दिशेला गंध लावायचं, कुठं पण लावायचं नाही. हे कलश आहे तुमचा सगळ्याचा. प्रत्येकाने ओलं बोट करा. इकडं पूर्व आहे पहा. पूर्वेन महाचंदनम समर्पयामि. लावा. इकडं पश्चिम आहे. पूर्व पश्चिमेन महाचंदनम समर्पयामि. तांब्या फक्त फिरवायचा नाही, तांब्या जमिनीवर ठेवायचा. तांब्या फिरले की भाग्य फिरते. जमिनीवर ठेवून लावा गंध तुम्ही सर्वशे. हा, उठवू नका. पश्चिमेन महाचंदनम समर्पयामि. दक्षिणेन महाचंदनम समर्पयामि. उत्तरेण महाचंदनम समर्पयामि. तुमच्या डोक्यावर काय आहे? मारुतीरायाचं वजा आहे, बांधायचे म्हणून त्याला उचलून बाजूला ठेवायचं. उत्तर म्हणजे उत्तरणे. उत्तरेण महाचंदनम समर्पयामि. एक ठिकाणी मारुतीच्या नावाने कुठं लावा. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मारुतीच्या नावाने गंध लावला का? महा तुम्ही गंध दिसा ना तुमचं तांब्याला कुठे लावा चांगलं जरा किराणा लावल्यासारखं कोण करायला. चंदनस्य महापुण्यम तांबे करू नका. चंदनस्य महापुण्यम पवित्रमापदा हरते वसते सुखसंपदा.
चंदनं समर्पयामि. महारुद्रमारुत देवताय नमः. तांब्यामध्ये हळद टाका, भरपूर कुंकू टाका तांब्यामध्ये, साखर टाका तांब्यामध्ये, थोडा मध आणला असला कोणी तर तांब्यामध्ये टाका. शर्करा हा नैवेद्यम समर्पयामि. नसली कोणापाशी साखर तर हे टाका, खडी साखर. शर्करा हा नैवेद्यम समर्पयामि. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामि. शर्करा खडी साखर टाका सगळेजण आपापल्या तांब्यामध्ये टाका टाका. शुद्धो स्नानं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. वरुणराज देवताय नमः. हात जोडा त्याला. वरुणराज देवताय नमः. पृथ्वी कुर्मवरानंत देवताय नमः. या इकडे गंध लावायला बाबा एक मिनिट इथूनच येऊ द्या. नाही बसू नका, उभा टाका. अष्टगंधम चंदनम गंधाद्यो सुमन हलम विलेपनार्थे सर्वश्रेष्ठम चंदनम प्रतिगृहताम. अक्षरास पांतु आयुष्यमस्तु, ताम्बूलानि पांतु बहुधनमस्तु, आस्तु स्वर्चितम. चंदनस्य महापुण्यम पवित्र. एक काम करा, सगळ्याच्या डोक्यावर अक्षर फेका टाका. तुम्ही सगळ्यापेक्षा मोठे इथं. देवस्य गृहे थोडे थोडे सगळ्याच्या डोक्यावर पडते ना, असं तुम्हीच टाका. देवस्य गृहे मनुजो वसंती देवानां कवय प्रादिवासः देवा इदम्य सुमनसि मानो दिवे देवा वसवो दीर्घमायुः. आदित्यपाला लोकपाला श्रीच ते लक्ष्मीच पत्न्या बहोरात्रे पारश नक्षत्राणि रूपमसे धनधान्य सिद्धिरस्तो. सगळेजण पाया पडा ज्येष्ठ माणसाच्या इकडून बसल्या जागेवर हात जोडा फक्त.
नको नको. हा, जागे
तुम्हीच माता पिता तुम्हीव तुम्हीव बंधू सखा तुम्ही. बसा तुम्ही थोडस जाताना घेतो ना, शंभर टक्के तुम्हाला भेटल्याशिवाय जात नाही.
बसतो.
बसा, हात जोडा. तुम्हीच माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्याबलंत देव तुमेव शरणं मम देव देव. आपण काय म्हणतो, सासू ससरे ती घरात तोची दिवाळी जत्रा. त्याच्यामुळं आपलं काम सुरळीत सुरू झालं. आनेन कृत करत तुम्ही सगळ्यांनी गंध लावला तांब्याला. बसल्या जागेवर सूर्याला हात जोडा. जपाकुसम संकाशम काश्यपे महदितीयं तमोरी सर्व पापं प्रणतोस्मी दिवाकरं सविता सूर्यनारायण देवताय नमः. सूर्याच्या अंगावर अक्षता फेका. सविता सूर्यनारायण देवताय नमः. हळदीमध्ये फुल उडवा आणि हळदीतलं फुल सूर्याला वाहा. सूर्याच्या दिशेने फेका बसल्या जागेवर. म्हणजे सूर्याकडे काही जात नसते, पण पुन्हा म्हणतात सूर्याकडे कवत जात. सविता सूर्यनारायण देवताय नमः. सूर्याच्या पत्नीचं नाव सविता आहे. सविता सूर्यनारायण सहित पाय पडा. सविता सूर्यनारायण भगवान देवताय नमः. नमस्कारं करोमि. ह्या भूमीवर तुम्ही अभिषेक करायला तर ह्या भूमीवर काय करायला, देव स्थलांतरित करायला. देवालासाठी जमिनीला सव्वा हात लावा, पालथा लावू नका असा. धरणी गर्भ संभूतम विद्युत कांती समप्रभम कुमार शक्ती हस्तंच मंगलम प्रणमाम्यहम. जिथं हात लागला तिथं अक्षर टाका.
अक्षदास्पांतो आयुष्यमस्तु. तिथं गंध अक्षता टाका, हळद कुंकू साखर. धरणी माता देवताय नमः. कृपा प्रसादेन. आपण कार्य कोणतं करायला लागलेलो आहोत? मंगल कार्य करायला लागलेलो आहोत, आहे की नाही? मंगल कार्याप्रीत्यर्थ आपण या धरणी मातेचं काय म्हणायचं इंग्रजीमध्ये? Thank you. का जमिनीने तुम्हाला इथं मारुतीचं मंदिर बांधण्याची बुद्धी दिलेली आहे, पण मग त्या जमिनीचे धन्यवाद तर मानावं लागेल ना. धरणी गर्भ संभूतम विद्युत कांती समप्रभम कुमार शक्ती हस्तंच मंगलम प्रणमाम्यहम. धरणी माता देवताय नमः. मध्ये दिवा चालू आहे, सगळेजण ज्याला दिसतोय त्यांनी पहा, उठून जाऊन बघू नका. दिवा चालू आहे का मध्ये? हा, पहा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रबुद्धी विनाशाय दीपज्योती स्तुते दीपराज देवताय नमः. ह्याच्यातले एक जणांनी उठून तीन वेळेस गंध लावा देवाला ठेवा. कुणीतरी एक जणांनी गंध लावा देवाला. दीपराज देवताय नमः. चंदनस्य महापुण्यं पवित्रमापदा हरते वसते सुख संपदा. चंदनं समर्पयामि श्री दीपराज देवताय नमः. नमस्कारं करोमि आणि या पूजा देवताय नमः. सगळ्याला व्यवस्थित वेळ आहे ना? गडबड देवाची पूजा सांगितली व्यवस्थित, तर तुम्हाला गडबड असली तर मग शॉर्टकट करायला तसं नाही म्हणायला लागलो. पुन्हा काय आम्ही आलो इकडं सांगावं सगळ्या गोष्टीचा अर्थ व्यवस्थित करून घ्यावा, तुम्हाला गडबड असावी तसं काही होऊ देऊ नका. आणि सगळेजण परत देवाला हात जोडा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते दीपराज देवताय नमः. प्रारब्धे प्रयत्नांती करिष्ये. तर एक जण आपल्या गाडीतलं पाणी आणा बरं, थोडं पाणी कमी पडेल गाडीला. आनो भद्राः अनुष्टुप छंदाः गायत्री देवताय नमः. अभिषेक करायचा असल्या एवढी पूजा आधी असते, मग पाणी देवाला असते. तुम्हाला काय वाटलं सगळं आधी डायरेक्ट मध्ये घाल पाणी तर काय जेवण असं नसते. अभिषेकाचा अर्थ सांगतो आणि त्याच्यानंतर आपण मार्गाकडे जाऊ. मार्करायला लावायला थोडंसं तूप किंवा मध कुणी आणलेलं आहे का? हा, तूप किंवा दोन्ही दोन्ही कोणतं चालेल. ज्याचा ज्याला लावावं तूप त्याचं पाहावं रूप, त्याच्यामुळे तूप किंवा मध दोन्ही चालतं चालतंय. आता मी पुढे सांगतो तुम्हाला कसं कसं काय काय केलं ते. पहिल्यांदा तुम्ही सगळ्यांनी आपापल्या डोळ्याला पाणी लावलं, लावलंय का? लावलं. कश कशामुळे लावावं लागतंय? अपवित्रो वासरा हा सर्वांग सूची. सगळे तुम्ही आंघोळ करून आलेला आहात, पण मी होतो का तिथं आंघोळीला? नाही. पण आम्हाला पाहिजे देव पवित्र शुद्ध, म्हणून डोळ्याला पाणी लावलं. डोळे सगळे चांगलं बघणारे असावे. काय असावं? नेत्र चांगलं बघणार, वाईट नाही. चोऱ्या करताना कुठे डाके टाकताना बघणार नसावं, चांगलं काय करताना असावं. म्हणून नेत्र मिलन. म्हणून डोळे कोणा काय पाहणार आहे तुम्ही? डोळ्यांनी देव पाहणार आहेत. मग पवित्र काय पाहिजे? सर्व पवित्र अपूर्व सहा सर्वांग सूची. देव पवित्र पाहिजे, आपले डोळे पवित्र पाहिजे, तेव्हा देव चांगला दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायला लावले? अकरा वेळेस पाय पडायला लावले. बसल्या जागेवर तुम्हाला मंत्र म्हणायला लावले होते, ते तुम्ही काही लक्ष दिले असते नसते ठीक आहे. अकरा वेळेस का अकरा वेळेस पाय पडायचे किंवा कुलदैवाचा कोणाला किती ते माहिती नाहीये. तुम्हाला कोणतं कुलदैवत कोणाचं कोणतं ते माहित नाही, ते तुमचं गोत्र माहित नाही. हा, आडनाव फक्त तुमचं तुम्हाला कुळ तुमचं सांगितलं तुम्ही कोण कोणत्या कुळाचं ते.
बस. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक कार्याला गणपती रायाची पूजा असते. गणपती काय करतो? बुद्धी देतो. रिद्धी आणि सिद्धी त्याची बायको आहे. रिद्धी म्हणजे सगळं मिळणार आणि सिद्धी म्हणजे कार्य कडीला नेणार आहे की नाही? कार्य तुम्हाला पैसे मिळालेच, पण कार्य कोण नाही? गणपतीच्या दोन्ही पत्नी नेत्या, रिद्धी आणि सिद्धी. बुद्धी तर दिलेलीच आहे सगळ्या गावाला देव बांधायचा आहे की नाही? गणपती रायाची पूजा केली. तुम्हाला गणपतीचा मंत्र म्हणलो, प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दुःख दरिद्र्यावगे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनाका गजमुखा भक्ता बहु तोषवी. चिंता सगळी कुठं पाठवायची? देवगावच्या बाहेर. आणि सगळं सुख कुठं पाहिजे आपल्याला? देवगावात पाहिजे. म्हणून कोणती पूजा केली पहिल्यांदा तुम्ही? गणपतीरायाची पूजा केली. त्याच्यानंतर तुम्हाला कलशाची पूजा करायला लावली. कलशाची पूजा काय किंवा हे पाच दिशा आहेत तुम्ही त्या पाच दिशात कुठं तरी गंगा, किती गंगा आहेत माहित नाही आपल्याला, पण आम्ही ब्राह्मणांनी सात म्हणलेले आहेत. गंगेचैव यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू आणि कावेरी. तुम्हाला आता सध्या पाच नद्याचं पाणी आणायचं असलं तर आपण अभिषेक आज काही केलाच नसता, कारण एक एक महिन्याने केला असता, कारण एक महिना लागतो पाच चार नद्याचं पाणी आणायला. तर म्हणून गंगा तुमच्या तांब्यामध्ये पाहिजे म्हणून आम्ही काय म्हणलो तर पाच दिशेचं नाव घेतलं. मग तुम्हाला तांब्या फिरू नका का म्हणलो किंवा भागीरथी, भागीरथीने तर पाच ठिकाणी गंध लावायला लावला. का लावायला लावला? किंवा चार दिशा आणि प्रत्यक्ष मारुती रायाच्या पत्नी पाचवी दिशा. जमिनीला हात लावला तुम्ही, का हात लावला? किंवा ह्या जमिनीवर तुम्ही अभिषेकासाठी बसतीला आहात, इथं काही सुद्धा खेळलेले असते, यांचं काही खाल्लेलं असू शकते, म्हणजे जमिनीला पवित्र पवित्र वासरा हा सर्वांग सूची, सगळं पवित्र पाहिजे. आता हे ताट आणले, सगळं सगळं सुंदरच असल्यामुळे आणले की नाही, म्हणून जमिनीची पूजा केली. त्याच्यानंतर प्रत्येकाच्या संसारातला सूर्य हा अंधार नाहीसा करतो. आता आपल्या संसारात समजा देवाच्या ह्याच्यात अंधार होता, कशाचा? आता त्याला आपल्याला बसवायचे, त्याला उजेडात आणायचे, मोठा करायचं सगळ्यात. मग ते सगळं नाहीसा करणारा कोणती देवता आहे? सूर्यनारायण. प्रत्येकाच्या संसारातला अंधार नाहीसा करणारा फक्त कोणता देवता आहे? सूर्यनारायण आहे. सविता सूर्यनारायण देवता. प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाची महिला सूर्याला पाणी घालते, म्हणून तुम्ही पोत्याने पैसे कमवून आणू शकतात, नाही तर तुम्ही आयुष्यात पैसे कमवले नसते. का? त्याला कारण आहे की सूर्य जर तुमचा प्रसन्न नसला तुम्हाला दहा रुपये मिळू शकत नाही. तुम्ही सुद्धा सूर्याला पाणी घालायला पाहिजे. तुम्ही म्हणतात कसं घालावं? बकेटातलं उरलेलं पाणी एवढं जरी अर्घ्य दिला सूर्याला तरी तुमचं पाणी पोहोचते. जो सूर्याला पाणी घालेन त्याने आज बारा महिन्याला पुन्हा येऊन भेट मला भेटायचं की उत्पन्नात दहा रुपये तरी वाढलेत का नाही, कारण सूर्य तुमचं प्रसन्न ठेवीत नाही तुम्ही. झालं, सूर्याचं काम संपलं. त्याच्यानंतर तुम्हाला काय सांगितलं होतं? धरणी मातेची पूजा सांगितली होती. आणि हे जे बोट आहेत, हे बोट हे बोट देवबाप्पाने नुसती खायला किंवा घरी कोणाला एकामेकाला मागायला किंवा बाजारातून वजा आणण्यासाठी दिलेली नाही. या बोटाचा अर्थ तुम्हाला सगळ्याला माहिती नसलं तर एकदा सांगू सांगू का?
सांगा बाबा.
हा, हे बोट जे आहे पहिलं, आई वडील बाप बहीण कुणी सुद्धा मेल्यावर गंध लावायला.
ते कोणी वारले त्याला गंध दुसरं लावायला लावतंय का बामण ह्या बोटाशिवाय? हे वरच्या बोटाशिवाय दुसरं बोट आहे ते बोटाळे करण्याचा. ते देवगावात आता देव मग मंदिर बांधायले ते बोट घालण्याचं बंदी आहे. हे बोट आहे, चांगलं म्हणण्याचं बोट नाहीये. काही द्या चांगलं एखाद्याने गाडी आणली का त्याच्यात लय पैसे झाले, आताच गाडी आणली. हे बोट हे म्हणजे बोट बोटाळ्या करण्याचं. हे गंध हे गंध लावायचं बोट आहे. चंदनस्य महापुण्यम पवित्र मापदा हरते वसते सुख संपदा. हा चंदनम गंध लावल्यावर काय प्राप्त होते? सुख प्राप्त होते. समजा एखादी बाई आहे, तिच्या कपाळावर खूप छान कुंकू दिसतं, ती बगर कुंकाच्या असली दिसती का छान? म्हणून गंध हा चंदनस्य महत्पुण्यम, पुण्य प्राप्त होते गंध लावल्यावर. हे बोट दोन कामाला येते. एक आपल्याला स्वतःला सगळी पृथ्वी एकदा वाहून चालली होती, कृष्णाने त्यांनी वाचवलं होतं आपल्याला, पर्वताखाली नेलं होतं. हे सगळ्याला तुम्हाला भागवतात ज्ञात आहे, भागवतकार सुद्धा आहे हे बोट. आणि आताच्या युगामध्ये ज्याला आंधळी कुणी लंगडी बायको दाखवून यायसाठी हे काम आहे. आणि हे बोट सगळ्यात बदमाश आहे. लोकांचं आणायचं इथपर्यंत आणायचं, द्यायच टायमाला गड्डा घ्या म्हणायचं. हे बोट बघा बऱ्याच जण बुडवायचं काम करताना म्हणजे माझी त्यांनी घडतच नाही हे दाखवते त्याला. हे बोट इतकं बंद आहे, पण हे सगळ्याची एक वजनमूठ बांधली तर देवपूजा होती म्हणून त्याला असं हे बोटाचा अर्थ. हात जोडा सगळे मारुतरायाला. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. दोन जणांनी उठायचं, त्या दोन सुपाऱ्याची पूजा करायची. कुणी उठा दोन जण, बिना लग्न उठा. मला यांनी एक जणांनी कानाच सांगितलं म्हणजे ते लग्न इथं या माझ्यापाशी बसा, तुम्ही तिथं बसला जमलं नाही. या इथं बसा.
लय खतरीत आहे.
आता अक्षर घ्या. अक्षरास पांतो आयुष्यमस्तो ताम्राणी पांतो बहुधनमस्तो. होय, कार्यक्रम कसा असावा? मजेत असावा, नाही तो पोत्यात बांधून ठेवल्यावर नसावा. तुम्ही या सात सुपाऱ्याला घाला, दोन पाच सुपाऱ्याला अक्षरा घाला. सप्तलोक देवताय नमः नो भद्राः छंदाः गायत्री देवताय नमः. देवस्य गृहे मनोजो वसन्ति देवानां कवय प्रादिवासः देवायदम्य सुमनशमानो दिवे देवा वसो दीर्घमायुः. परत अक्षर टाका सुपारीवर. अक्षरास पांतो आयुष्यमस्तु.
हा,
सुपारीच्या अंगावर पाणी टाका. त्या दोघी पाच सुपाऱ्याच्या सात सुपाऱ्याच्या.
काय म्हणला?
सप्तलोक देवताय नमः आनो भद्राः छंदाः गायत्री देवता.
काय काय तिथं गेट पशी आहे ना, घेऊन या. गेट पशी ठेवलाय ना.
पंचमृत टाका थोडं. पयोदधी मधुशर्कराः पंचामृत स्नानं समर्पयामि. टाका हेच हा, कोणतं टाकलं चालतंय. पयोदधी मधुशर्कराः पंचामृत स्नानं समर्पयामि.
गेट गेट पशी गेट पशी आपल्या
शुद्धो स्नानं समर्पयामि.
राईटला
थोडं बोटन टाका. शुद्धो स्नानं समर्पयामि.
टाकी त्या
पुन्हा साधं पाणी टाका. शुद्धो स्नानांते स्नानं समर्पयामि. पंचामृतं मया नीतं मधुशर्करा हा गंध लावा त्या पाच सुपाऱ्याला, सात सुपाऱ्याला गंध लावा.
नानाला विचार मग नाना.
चंदनस्य महापुण्यं पवित्रमापदा हरते वसते सुखसंपदा. हा चंदनं समर्पयामि. गंधास्पांतो सुमंगलंचास्तो अक्षरास्पांतो आयुष्यमस्तु. तुम्ही काय करा सगळे, तुम्ही दोघ जण मिळून तुम्ही ह्या सात पानाला तुम्ही ह्या पा सात पानाला देवाला असं हात लावून खाऊ घातल्यासारखं करायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. खारीक वाटी सुपारी हळकून बदाम पंचखाद्य नैवेद्यम श्री महारुद्र मारुती अर्पणमहं करिष्ये. तो अनो भद्राहा दोघ जण आपापल्या ध्वजावर पानाच्या वेळा एक एक रुपया ठेवा. दक्षिणास पांतु सुरचितमस्तु ठेवा कुठं पण. दक्षिणास पांतु सुरचितमस्तु तांबूलानि पांतु बहुधनमस्तु. थोडं पाणी फिरवा कडे साखराचा खडा ठेवून. शर्करा हा नैवेद्यम समर्पयामी. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. चौकडून फिरवा लांबून. नैवेद्यम समर्पयामी. उदबत्ती ओळा एखादी लावून. धूपमाघ्रापयामी, दीपम दर्शयामी, औषधाः नैवेद्यम समर्पयामी. महारुद्र मारुती देवताय नमः. कृपा प्रसादेन. उदबत्ती ह्या सगळ्या खाली पडलेला ओवाळा. धूपमाघ्रापयामी, दीपम दर्शयामी, औषधाः नैवेद्यम समर्पयामी. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. उदबत्ती खाली ठेवून त्या सुपारीच्या पाया पडा. नमस्कारं करोमी. तेव्हा जांभ्यावर ठेव ना असं. नमस्कारं करोमी. आणि हा पूजा सगळेजण नवग्रहाला हात जोडा. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी गुरुश्च शुक्र शनी राहु केतू सर्वे ग्रहा शांती करा भवंतु. सगळं असं असं हात करा. शांती करा भवंतु, शांती करा भवंतु, शांती करा भवंतु. राशी बारा आहेत आणि ग्रह नऊ आहेत. बारा राशीला त्रास देणारे नऊ ग्रह असे, त्याच्यामुळे आपल्या कार्याला नऊ ग्रह सगळे कसे पाहिजे.